नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात आता विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. या पार्श्वभूमीवर अनेक नेते वेगवेगळ्या पक्षात प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. सर्वच राजकीय पक्षांकडून विधानसभा निवडणुकीसाठी जोमाने तयारी केली जात आहे. यावेळी महायुती आणि mahavikas aaghadi यांचा सामना होणार आहे. असे असताना या निवडणुकीआधी भाजपाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. भाजपाचा बडा नेता देवेंद्र फडणवीस यांच्या विश्वासू मर्जीतले नेते आता शरद पवार यांच्या गटात जाणार असल्याचे सांगितले जात आहे. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यातील वातावरण बदलण्याची शक्यता आहे. कोल्हापूरचे भाजपा नेते समरजित घाटगे हे शरद पवार गटाच्या संपर्कात आहे. समरजित घाटगे यांचा शरद पवार गटात प्रवेश जवळपास निश्चित मानला जात आहे. येणाऱ्या काळात शरद पवार यांच्या उपस्थितीत ते हातात तुतारी घेणार असल्याची माहिती आहे. यामुळे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी अजित पवार कोल्हापुरात असताना त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांची कंगलमधून उमेदवारी जाहीर केली. समरजित घाटगे घाटगे इथून लढण्यास इच्छुक होते, मात्र महायुतीत ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटा गटाकडे जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे ते नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. यामुळे समरजित घाटगे घाटगे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पर्याय निवडल्याचे समजत आहे. उद्या होणाऱ्या महायुतीच्या जाहीर सभेला देखील समरजित घाटगे उपस्थित राहणार नसल्याची माहिती आहे. समरजित घाटगे यांचा शरद पवार गटात प्रवेश जवळपास निश्चित आहे. सप्टेंबरमध्ये पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शरद पवार यांच्या उपस्थितीतच प्रवेश होणार असल्याची माहिती आहे. हसन मुश्रीफ यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी शरद पवारांनी ही रणनीती आखल्याचे बोलले जात आहे. यामुळे सर्वांचे लक्ष याकडे लागले आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.